प्रत्येक घडामोड एक मिनिटात मराठीत खास पाहत रहा मुंबई ठाणे लोकल खबर.
2 ऑगस्ट 2025 रोजी भारतात एक पूर्ण सूर्यग्रहण पाहायला मिळणार आहे. ही खगोलीय घटना दुपारचे 12:30 ते रात्रीचा 1:10 या वेळेत घडणार असून त्यावेळी चंद्र सूर्याला पूर्णपणे झाकणार आहे. या काळात काही मिनिटांसाठी दिवसासारख्या प्रकाशात अंधार पसरलेला दिसेल. हे दृश्य भारताच्या उत्तर आणि पश्चिमेकडील राज्यांमध्ये, महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान, दिल्ली आणि मध्य प्रदेशमध्ये स्पष्टपणे पाहता येईल. नासा, इस्रो आणि इतर आंतरराष्ट्रीय अंतराळ संस्थांकडून या ग्रहणावर वैज्ञानिक निरीक्षण ठेवण्यात येत आहे. हे 2025 मधील एकमेव पूर्ण सूर्यग्रहण आहे. पुढील अशा स्वरूपाचं ग्रहण 2126 मध्ये होण्याची शक्यता आहे. या काळात नागरिकांना सोलर फिल्टर ग्लासेसशिवाय सूर्याकडे न पाहण्याचा सल्ला देण्यात आला आहे. स्मार्टफोन किंवा कॅमेऱ्याने सोलर फिल्टरशिवाय सूर्याचे फोटो किंवा व्हिडिओ काढल्यास उपकरणांचे नुकसान होऊ शकते.